बुलेट ट्रेनच्या प्रकल्पामुळे होणाऱ्या गंभीर परिणामांचा विरोध करत कल्याणजवळच्या भरडी गावामधील बाधित ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. ग्रामस्थांनी कामबंद आंदोलनासह साखळी उपोषण सुद्धा सुरू केलंय. प्रकल्पामुळे गावामधील रोजच्या जीवनावर गंभीर परिणाम होत असल्याचा आरोप हे ग्रामस्थ करतायत. बुलेट ट्रेन मार्गामुळे भरडीसह आजूबाजूच्या गावांमधील विद्यार्थ्यांचा शाळेत जाण्याचा मुख्य रस्ता पूर्णपणे बंद होणार आहे. आरोग्य केंद्र, शाळा, बाजारपेठा तसेच इतर महत्त्वाच्या कामांसाठी वापरला जाणारा मार्ग सुद्धा मार्ग सुद्धा कायमचा बंद होण्याच्या मार्गावर आहे. परिणामी त्यामुळे विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनावर मोठा फटका बसणारे परिणाम होणार आहे.
आज हे बुलेट ट्रेनचे प्रकल्प जे चालू आहे ते आता आम्हाला शाळेत जाण्यासाठी एक दीड किलोमीटरचं अंतर आहे, त्यामुळे आम्ही वीस मिनिटात सहज पोहोचून जाऊ शकतो. पण या बुलेट ट्रेनच्या प्रकल्पानंतर आम्हाला पाच किलोमीटर अंतर गाठून जावं लागणार आहे आणि ज्यामुळे आमचं रोज येणं जाणं म्हणजे एक दीड तासाचं होणार आहे. पण रोज एवढं एक दीड तास अंतर चालत जाऊ चालत जाणं शक्य नाहीये आणि रोजच रिक्षानं किंवा बसनं प्रवास करणं एवढी आमची आर्थिक परिस्थिती नाही, प्रत्येक विद्यार्थ्याची नाहीये.
या बुलेट ट्रेन प्रकल्पामुळे आमच्या शाळेत जाणाऱ्या येणाऱ्या मुलांची खूप अ, आर्थिकदृष्ट्या खूप म्हणजे वाईट परिस्थिती झाली आहे. आणि आम्हाला जो आमचा अ, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे अंजूर, तो पण आम्ही तिथे पण जाऊ शकत नाही. एखादी महिला गरोदर असली की काही असली, डिलिव्हरीचा टाइम असलं, कसं काय जाणार दवाखान्यापर्यंत, कसं काय पोहोचणार?
की या बुलेट ट्रेनमुळे आमच्या म्हणजे महिलांना पण आणि मुलांनाही खूप त्रास होतो, रस्त्याचा त्रास होतो. हे बुलेट ट्रेनवाले हे सिंग साहेब काय आहेत? पूर्वी आमच्या महिला त्या इंग्रजांना नाही घाबरल्या, तर या सिंग साहेबांना काय घाबरणार आहेत? आम्ही मेले मेलू तरी पण आम्ही घाबरणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालूच ठेवणार.